कीर्तनकार संग्राम भंडारे यांनी संगमनेर इथं आयोजित कीर्तन कार्यक्रमात केलेल्या राजकीय वक्तव्यानंतर राजकारण चांगलेच तापले असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या सर्व घडामोडी घडत असताना संग्राम भंडारे यांनी व्हिडिओ व्हायरल करत काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांचं नाव घेत आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल असं म्हणत थेट थोरातांना इशारा दिलाय. त्यामुळे राज्यभरात काँग्रेस पक्षाच्या वतीनं भंडारे यांच्या या वक्तव्याचा निषेध नोंदवला जातोय. या वक्तव्याचा निषेध म्हणून पुण्यातील कोथरूडमध्ये ठिकठिकाणी पोस्टर लावण्यात आलेत. ही लढाई नथुराम विरुद्ध तुकाराम आहे. नथुरामाचे गोडवे गाणाऱ्या समाजकंटकांना महाराष्ट्र भूमीत थारा नाही अशा आशयाचा फलक ठिकठिकाणी लावून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं निषेध नोंदवण्यात आलाय.
ही लढाई तुकारामाविरुद्ध नथुरामाची आहे. नथुरामाचे गोडवे गाणाऱ्या समाजकंटकांना या समाजामध्ये, या महाराष्ट्र भूमीमध्ये थारा दिला जाणार नाही. ही महाराष्ट्र भूमी आहे आणि तिचा पावित्र्य जपण्यासाठी आम्ही सर्व युवक सदैव तत्पर राहू. आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस कोथरूड विधानसभेच्या वतीने आम्ही ठिकठिकाणी हे फलक लावले आहेत आणि कीर्तनकार संग्राम भंडारे यांनी जे वक्तव्य केले आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि सरकारला अनुरोध करतो की त्यांच्या कीर्तनावरती आपण बंदी आणावी, कारण असले कीर्तनकार हे समाजासाठी घातक आहेत. हे समाजामध्ये आतंकवाद पसरवण्याचे काम करत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.